नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिषेक खेरडे, हवामान अभ्यासक. तर सर्वप्रथम 19व्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि तसेच गोकुळाष्टमीच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला आपण एक गोकुळाष्टमीच्या दिवशी सुरुवात केली होती, तर त्याला आज 2 वर्ष कंप्लीट होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये अंदाज दिलेलेच होते आणि त्या अगोदरसुद्धा आपण दिलेलेच होते की नेमकं राज्यामध्ये परिस्थिती कशी राहील. तर त्यानुसार आपण सध्या घडताना दिसत आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये हा जो एक ट्रॅक दाखवलेला होता कमी दाबाचा, तर शेतकरी मित्रांनो या कमी दाबानुसारच सेम असंच घडताना आपणास सध्या दिसत आहे. कालपासनं <clears throat> राज्यामध्ये हा जो दक्षिण भाग आहे, धाराशिव झालं, इकडे थोडं <clears throat> आपलं परभणीचा भाग, बीडचा भाग, या भागामध्ये तुफान पाऊस झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती आपणास दिसतच आहे बऱ्याच प्रसारमाध्यमांच्या द्वारे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो ट्रॅक आहे तो नाशिककडे जातोय, संभाजीनगरकडे जातोय, तसेच वाशिम आणि जळगावचा पण काही भाग हा घेणार आहे. तर या भागांना काय होतं की सध्या शेतकरी मित्रांना बरेच चिंता वाटत आहे, कारण की चिंता वाटण्याचं ते कारण आहेच. कारण काय होतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 1 महिना झालेला बऱ्याचशा भागामध्ये पाऊस पडलेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांना खूप बरीच काळजी लागलेली आहे की नेमकं त्यांना आता सुद्धा पाऊस होतोय की नेमकं हुलकावणी देतोय. तर त्यांना सांगू इच्छितोय की मी <clears throat> सुरुवातपासून आपणास सांगित आलेलो आहे की आपल्या भागामध्ये मजबूत अशी सिस्टीम अजूनही तयार झालेली नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता काळजी नसावी. ही जी मजबूत सिस्टीम आहे ती या मजबूत सिस्टीममुळे आपल्याला भरपूर असा चांगला पाऊस हा 22 ऑगस्टपर्यंत आपणास दिसणार आहे. तर याची जी सुरुवात आहे ती खास सुरुवात आहे, ती उद्यापासून आपणास सुरुवात होताना दिसेल. बऱ्याच भागामध्ये आज रात्री आज पावसाला चांगली सुरुवात होताना दिसत आहे. आता जेमतेम आपल्या ग्रुपवर बऱ्याच ठिकाणी मेसेज आलेले आहेत की धुळे वगैरे या भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. जळगाव जिल्ह्यामध्येच्या उत्तर आणि मध्य भागामध्ये पण पावसाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. हा जो उत्तर भाग आहे या भागामध्ये मी सांगतोय की 16 ते 22 या दरम्यान जोरदार ते अतिजोरदार आपणास पाऊस हा बघावयास मिळेल आणि बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा होणार आहे. पण काही हरकत नाही, कारण की बरेच जण म्हणताय की साहेब ओला दुष्काळ परवडतो पण कोरडा दुष्काळ नको. कारण की काय होतं की पुढच्या वर्षी बरेचसे हवामान अभ्यासक काय करताय की अल निनोबद्दल बोलताय, तर त्याबद्दल आपण एक डीपली अंदाज देऊया. पण तुर्तास मी सांगतोय की पुढच्या वर्षी सुद्धा अल निनो नसणार आहे, ला निना कंडिशनच राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण डिटेल बघूया नेमकं हा ट्रॅक कसा जातोय आणि पुढील कमी दाब कसे राहतील त्यावर एक लक्ष टाकूया.
तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात आपण एक बघूया नेमका आज राज्यामध्ये कुठे कुठे नुकसानकारक पाऊस झालेला आहे. तर आपण बघू शकता विदर्भामध्ये आज बऱ्याचशा ठिकाणी नुकसान झालेलं आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये, चांदूर बाजार या परिसरामध्ये, तालुक्यामध्ये भरपूर अशी पाऊस झालेला आहे. नद्या नाल्यांना आज पूर आलेला आहे. तर आपण बघू शकता केनवड तालुका, मालेगाव जिल्हा, वाशिम ढगफुटी. तर काही शेतकरी मित्रांनी फोटो टाकलेला आहे, पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. बघा गुडगावच्या वरपर्यंत पाणी आलेलं आहे. तर हे आपण बघताय जवळका, शेगाव परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस हा कमी आहे आणि त्यांना सुरुवातीपासून पाऊस कमी पडतोय. फार मोजक्या म्हणजे अकोट ते शेगाव या दरम्यानच त्यांना थोडं नुकसानकारक मागच्या पावसामध्ये झालेला होता, पण अजूनही शेगाव मात्र पावसावाचून अभावी आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नका करू, रात्रीपासून बऱ्याच भागामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज चांगला पाऊस बरसणार आहे. तर हे आपण बघू शकता चांदूर बाजार तालुक्यातील पूर परिस्थिती, बऱ्याच ठिकाणी शेतातून पाणी वाहू लागलेलं आहे. तर इकडे हा आपला उत्तर महाराष्ट्राचा ग्रुप आहे. तर शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी बघा, धुळ्याकडे पाऊस सुरुवात झालेली आहे जेमतेम. नुकताच व्हिडिओ आलेला आपल्या ग्रुपवर, धन्यवाद अभिषेक सर म्हणून. तर आपण बघू शकता उत्तर महाराष्ट्रासाठी थोडी का होईना सुरुवात झालेली आहे. आपला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ग्रुप आहे, या ग्रुपवर सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की चांगला पाऊस झालेला आहे. हर्षी पैठण जोरदार ते अत्यंत असा मुसळधार पाऊस आपणास दिसतोय. वैजापूर, संभाजीनगर भरपूर पाऊस झालेला सांगताय. वैजापूर परिसरामध्ये, संभाजीनगरमधील खूप चांगला पाऊस पडतोय. फुलंब्री, संभाजीनगर परिसरामधील पाऊस. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर डिटेल मॅप दाखवलेला आहे. आपण जो काही अंदाज देतो तो सर्व प्रत्यक्ष डोळ्यासमोर दाखवून अंदाज देतो आणि मॉडेल आधारित अंदाज देतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता साधारण पूर्ण ऑगस्टचा जो 15 दिवसाचा जो कालावधी आहे, या कालावधीचा आपण डिटेल मॅपद्वारे दाखवतोय की नेमकं कुठल्या तारखेला कसा कसा पाऊस पडतोय. तर आपण बघू शकता शेवटच्या आठवड्यात सुद्धा एक कमी दाब बनतोय आणि त्याचा कमी दाबाचा प्रभाव म्हणून संपूर्ण जो मध्य भाग जातोय म्हणजे पूर्व मराठवाड्याकडनं तो कमी दाब येतोय आणि हा कमी दाब साधारण 27 ऑगस्ट रोजी बंगालच्या उपसागरामध्ये बनताना दिसतोय आणि त्याचा मार्ग जर बघितला तर तो नांदेड, हिंगोली तसेच पूर्व विदर्भ, इकडे वाशिम जिल्हा, बुलढाणा जिल्हा, जळगाव, संभाजीनगर, जालना आणि नाशिक, धुळे या भागात जाताना आपणास दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, मी परत सांगतोय आणि अगोदरपासून सांगत आलो की आपण फक्त थोडंसं धीर ठेवा, मोजकेच तास शिल्लक आहेत. आपण मागील व्हिडिओमध्ये 96 तास सांगितलेलं होतं की खंड हा संपणार आहे आणि नेमकं त्याच प्रकारे आपणास घडताना दिसत आहे. आता फक्त 3 तास उरलेले आहेत 96 तास संपण्याआधी आणि त्यापासून आपणास चांगला पाऊस आपणास दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता साधारण 27 तारखेला कमी दाब बनतो आणि याचा मार्ग सुद्धा जर बघितला तर <clears throat> मध्य महाराष्ट्रातून आपणास जाताना दिसतो आणि हा सर्वात प्रभावशाली कमी दाबापैकी एक राहणार आहे. आता जो जर कमी दाब जो बघितला, जो 13 तारखेला जो बनलेला होता तो साधारण 2 दिवस बंगालच्या उपसागरामध्ये घोंगावत होता आणि आज कुठे त्यांनी नेमकी वाटचाल केलेली आहे. आपण बघू शकता 15 ऑगस्टचा अंदाज. 15 तारखेला आज मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी होता तर दक्षिण भागात जास्त होता आणि पुन्हा एक 16 तारखेला एक कमी दाब बनतोय, हालचाल होताना बंगालच्या उपसागरामध्ये दिसते आणि तो या 13 तारखेच्या कमी दाबापेक्षा तो यापेक्षा थोडा जास्त प्रभावशाली असणार आहे. त्यामुळंच आपणास मी सांगतोय की उत्तर महाराष्ट्र या भागाला याचा खूप जोरदार असा पाऊस आपणास बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आपण अंदाज लक्षात घेऊन आपला गुराढोरांना व्यवस्थित ठिकाणी ठेवावे एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि शेतामध्ये जर तुम्ही काही ठेवलेले असेल काही कामापयोगी वस्तू, जेव्हा का आणि जिथे पाणी साचत असेल अशा ठिकाणावर आपण दूर नेऊन ठेवावे, म्हणजे जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. जे नदीकाठचे जे घरं आहेत त्या घरांनी थोडं सावधानता बाळगण्याची गरज आहे. कारण की काय होतं की 16 ते 22 दरम्यान राज्यामध्ये भरपूर ठिकाणी पूर परिस्थिती आपणास बघावयास मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हा होता अंदाज संपूर्ण ऑगस्ट महिन्याचा. आणि परतीच्या पावसाबद्दल काही जण बोलायला लागेल तर शेतकरी मित्रांनो, आम्ही सांगितलं आहे की साधारण 17 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये पाऊस हा राहणार आहे. <clears throat> सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यातच परतीचा पाऊस सुरुवात होणार आहे आणि राज्यामध्ये 17 ऑक्टोबरपर्यंत तो बरसणार आहे. तर काळजी नसावी. हा जो उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे यांना अजूनही अद्याप पाऊस झालेला नाही, त्यांना मी साधारण 30 ऑगस्टपर्यंत जलप्रलय दाखवणारच. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा.